मित्रांनो, जर आपण नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये वन बी एच के किंवा two B H K flat पाहणार असाल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जो प्रोजेक्ट पाहतोय या प्रोजेक्टपासून आपल्याला दोन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी मिळते. पहिलं जे आहे ते कोपर स्टेशन या प्रोजेक्टपासून चालत फक्त पाच मिनिटे एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल आणि दुसरं जे आहे ते dombivli स्टेशन या लोकेशनपासून फक्त पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. समोर आपण पाहतोय स्टील प्लस सेवन फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. बिल्डिंगला पूर्ण वॉल कंपाऊंड पाहायला मिळेल आपल्याला. समोर आहे बिल्डिंगची एंट्रन्स लॉबी. मित्रांनो, याचं पोझिशन आपल्याला नेक्स्ट मंथमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये मिळणार आहे. समोर आहे लिफ्ट, या लिफ्टला पॉवर बॅकअप देखील असणार आहे. समोर आपण स्टेअर्स पाहतोय. आलोत मित्रांनो आता आपण तिसऱ्या माळ्यावरती. एका फ्लोअरला टोटल आपल्याला चार flat पाहायला मिळतील. समोर आपण वन बी एच केचे दोन flat पाहतोय. राईट साईडला आपल्याला टू बी एच केचे दोन flat पाहायला मिळतील. समोर आहे लिफ्ट, समोर आहे two B H K flat, फ्लॅटचा entrance. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया नऊशे बहात्तर असून याचा कार्पेट एरिया सहाशे बासष्ट एवढा पाहायला मिळेल. समोर आपण पाहतो living room with attach balcony. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया मित्रांनो आपण. Fall ceiling, wall, colour, flooring खूपच सुंदर असा flat आहे हा. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. ती जी आहे तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते आपल्याला. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहतोय आपण. हाफ ग्लास रेलिंग पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत लोन मिळेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे आल्यानंतर राईट साईडला आपल्याला किचन पाहायला मिळेल. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळेल.
किचनला आपल्याला पूर्ण वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. समोर आहे किचनची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक अडीच फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. या बाल्कनीमध्ये देखील हाफ ग्लास रेलिंग पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहतोय. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. किचनचा प्लॅटफॉर्म आपल्याला एल शेपमध्ये पाहायला मिळतोय. यासोबत आपल्याला पाहिलं तर पोटमाळा देखील पाहायला मिळतोय. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. राईट साईडला आपल्याला पाहायला मिळेल तो कॉमन बेडरूम विथ बाल्कनी. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. स्पेशियस बेडरूम पाहायला मिळतो आपल्याला. समोर आहे बेडरूमची फुल साईज विंडो. मित्रांनो, या फ्लॅटमध्ये आपल्याला common bedroom, master bedroom, kitchen आणि लिव्हिंग रूममध्ये बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, banks, A T M या सर्व गोष्टी चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन वॉशरूमकडे. लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळतोय. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, Indian टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर करण्यात येणार आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. बेडरूममध्ये आल्यानंतर समोर आपल्याला मास्टर वॉशरूम पाहायला मिळते. वॉशरूमच्या वर आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळतोय. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पाणी अवेलेबल असणार आहे. या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टाईपचं टॉयलेट पाहायला मिळेल. समोर आपण पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहतोय. स्पेशियस बेडरूम आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आपल्याला वॉर्डरोबसाठी सेपरेट स्पेस पाहायला मिळतोय. मित्रांनो, या फ्लॅटच्या प्राईसबद्दल बोलायचं झालं तर या फ्लॅटची price all inclusive seventy eight lakh एवढी आहे. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. समोर आपण पाहतोय मास्टर बेडरूमची विंडो.
आपण बाल्कनी पाहतोय, पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आणि या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा देखील व्ह्यू पाहूया. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, flat तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा आपण पूर्ण flatचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या flatबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.